आणि तिरुपती मंदिरातील घंटा अचानक वाजू लागली. नोव्हेंबर 1779मध्ये तिरुपती भागात दुष्काळ पडला होता. दक्षिण पूर्व मान्सून अपयशी ठरल्यामुळे पावसाने दडी मारली होती. या भागातील पाण्याचे मुख्य स्रोत आणि विहिरी कोरड्या पडल्या होत्या. मंदिराचे अधिकारी प्रचंड तणावाखाली होते. सप्टेंबर किंवा ऑक्टोबरमध्ये बदलत्या वाऱ्यांमुळे थोड्याफार पावसाची अपेक्षा होती, पण तेही घडले नाही आणि पुन्हा साऱ्यांचा हिरमोड झाला. हवामान खात्याने देखील आता पावसाची शक्यता नसल्याचे स्पष्ट केले होते. त्यामुळे मंदिराच्या अधिकाऱ्यांची काळजी अजूनच वाढली होती. आता मात्र पाण्याअभावी मंदिरातील दर्शन अनिश्चित काळासाठी बंद करण्याशिवाय दुसरा पर्याय विश्वस्तांकडे दिसत नव्हता. पण मंदिर दर्शनासाठी बंद राहील हे भाविकांना कसे सांगणार, असा मोठा प्रश्न अधिकाऱ्यांना पडला. अशातच नास्तिक आणि पाखंडी लोकांचा आनंद शिगेला पोहोचला होता. जो देव आपल्या तीर्थक्षेत्रात पाण्याची व्यवस्था करू शकत नाही, तो देव लोकांना आशीर्वाद काय देणार, अशा प्रकारच्या अफवा उठू लागल्या. या तपशिलाच्या बातम्या पेपरमध्ये देखील येऊ लागल्या. सनातन धर्माला अंधश्रद्धाळू म्हणून हिणवले जाऊ लागले. परिस्थिती अधिकच बिकट होण्यासारखी दिसत असतानाच मंदिरातील अधिकारी आणि विश्वस्त यांनी देवशास्त्रांचे अभ्यासक आणि तिरुपती ट्रस्टचे सल्लागार श्री उप्पुलरी गणपती शास्त्री यांच्याशी संपर्क केला आणि त्यांना या परिस्थितीवर वेद आणि शास्त्रात काही उपाय आहे का, असे म्हणून विचारले. शास्त्रीजींनी विश्वस्तांना वरुण जप करण्याचा सल्ला दिला. परंतु संपूर्ण समर्पण आणि निष्ठेने हा जप केला तरच त्याचे फळ मिळेल, नाहीतर काहीही उपयोग होणार नाही हे सांगायला देखील ते विसरले नाही. केवळ 10 दिवसांचा पाणीसाठा शिल्लक होता. विश्वस्तांकडे अत्यंत कमी वेळ होता. त्यांनी वरुण जप करण्याचा निर्णय घेतला. 1 नोव्हेंबरचा मुहूर्त नक्की झाला. दूरदूरच्या पंडितांना आमंत्रणे पाठवले, परंतु कार्यात अडथळे येतच होते. आमंत्रणे पाठवलेल्या पंडितांपैकी अनेकजण येऊ शकले नाही. कुणी आजारी पडले तर कुणाच्या घरी मृत्यू झाला होता. वरुण जप करणे अशक्य झाले होते. नास्तिकांकडून पेपरात या बातम्या ठळकपणे छापून तिरुपती देव, भाविक आणि विश्वस्त यांच्याबद्दल खिल्ली उडवली जात होती. तिरुपती ट्रस्टचे अध्यक्ष श्री प्रसाद साहेब यांच्या डोळ्यात अश्रू तरळले. त्यांनी भक्त, अनुयायी, विश्वस्त यांच्यासह भगवान व्यंकटेश यांची प्रार्थना केली. वरुण जप होणार नाही का? मंदिर दर्शनासाठी बंद होणार का? हजारो लाखो वर्षांच्या परंपरेत खंड पडणार का? असा प्रश्न प्रत्येकाला पडला होता. सर्व कर्मचाऱ्यांनी एक आपत्कालीन बैठक बोलवली आणि त्यात अध्यक्ष बोलू लागले की आपण स्वतः वरुण जप करूया. यावर सर्वांची मान्यता मिळाल्यावर 8 नोव्हेंबर हा मुहूर्त निश्चित करण्यात आला. तेवढ्यात ते भगवान बालाजी यांच्याकडे वळाले आणि त्यांना उद्देशून म्हणाले की हे भगवान, मी मनापासून तुमची सेवा करणारा एक प्रामाणिक अधिकारी आहे. मला तिरुमाला स्वच्छ आणि नीटनेटके ठेवायला आवडते. धार्मिक जीवन परिपूर्ण करण्यासाठी मी माझे प्रयत्न कधीही सोडत नाही. आताच्या या बिकट परिस्थितीला सामोरे जाण्यासाठी वरुण जप करणे गरजेचे आहे आणि त्यासाठी आम्ही सर्वांनी मिळून 8 नोव्हेंबर ही तारीख निश्चित केली आहे. हा जप सुरू करण्यासाठी मला तुमची परवानगी हवी आहे. या प्रसंगानंतर सर्वजण आपापल्या घरी गेले.
त्या रात्री मंदिरातील मुख्य मंदिरातील मोठी कांस्य घंटा जोरजोरात वाजू लागली. या आवाजाने संपूर्ण तिरुमाला हादरलं आणि सगळेजण जागे झाले. मंदिराचे कर्मचारी, पोलीस, सामान्य माणसांपासून सर्वजण मुख्य मंदिराकडे धावले आणि अचानक काही मिनिटांनी घंटांचा आवाज थांबला. याचे कारण कोणालाही कळले नाही. परंतु अध्यक्षांच्या संकल्पाला भगवान बालाजींनी मान्यता दिली असे श्री प्रसाद साहेब यांच्या लक्षात आले. त्यांच्या डोळ्यात अश्रू आले आणि ते म्हणाले की भगवान बालाजी यांनी आपला प्रस्ताव स्वीकारला. चला आता वरुण जाप सुरू करूयात. ठरल्याप्रमाणे 8 तारखेला वरुण जाप सुरू केला. यानंतर 3 दिवसांनी पाऊस यायला हवा, परंतु एक थेंबही पाऊस पडला नाही. सर्वजण पूर्ण उदास झाले. हे चेहरे घेऊन उत्सव विग्रह मुख्य मंदिरात परत आणू लागले आणि अचानक ढग गडगडून आले. मुसळधार पाऊस पडू लागला. सर्वजण आनंदी झाले. सगळीकडे पाणीच पाणी झाले. गोगर्भ जलाशय पाण्याने भरून वाहू लागला. श्री प्रसाद साहेब यांच्या डोळ्यात अश्रू तरळले. ते आपल्या खुर्चीतून उठले आणि मंदिरात येऊन भगवान बालाजी यांना म्हणाले की तुमच्या कृपेचे यापेक्षा अजून वेगळे उदाहरण काय हवे असू शकते. धन्यवाद.